सर्व नवनाथ भक्तांचे Marathi Bhakti परिवारात पुन्हा एकदा स्वागत. श्रोतेहो, नवनाथ भक्तिसारच्या अध्याय सातव्यामध्ये आपण आज पाहणार आहोत मच्छिंद्रनाथांचे वीरभद्राशी युद्ध आणि देवांकडे पाहुणचार व सर्वात शेवटी पाहणार आहोत आपण वज्रावती देवीचे दर्शन. अध्यायाला सुरुवात करूयात. श्री गणेशाय नमः. कालिका मातेशी सख्य करून मच्छिंद्रनाथ उत्तर कोकणातील हरेश्वराच्या दर्शनाला गेले. तेथे गदातीर्थाचे स्नान करून ते पर्वत दक्षिणेस निघाले असताना त्यांना वाटेमध्ये शिवपुत्र वीरभद्र मनुष्यरूपात भेटला. त्याने त्रिशूल, धनुष्यादी आयुधे तसेच शैली शिंगीही धारण केली होती. मच्छिंद्रनाथांना पाहून ते म्हणाले की आपण कोण आहात, आपले नाव काय, आपला पंथ कोणता? त्यावर मच्छिंद्रनाथांनी उत्तर दिले की मी मच्छिंद्र जती आहे, मी नाथपंथी आहे. यावर त्यांना डिवचण्याच्या उद्देशाने वीरभद्र म्हणाले की तुम्ही पाखंड्यांनी हा कोणता नवीन पंथ स्थापन केला आहे? हा सनातन धर्माचा अपराध आहे. कोणत्या महाभागाने याची स्थापना केली? वेदविधींचा धिक्कार करून भलत्याच मतांचा प्रसार प्रचार करणाऱ्या अशा मूढ गुरुला महामूर्खच म्हटले पाहिजे. त्यावेळी वीरभद्राचा तो उद्दामपणा पाहून मच्छिंद्रनाथांचा संताप अनावर झाला. ते खवळून म्हणाले, अधमा, तुम्ही कोणाची निंदा करता आहात? दुसऱ्याला दुखवणे सरासर पाप आहे. तुमच्या गुरुने तुम्हाला परपीडाच शिकवली असेल तर अशा नतद्रष्ट चांडाळ गुरुला सोडून तुम्ही दुसरा गुरु पहा. तुमचे दर्शनही अपवित्र आहे. आता मुकाट्याने इथून चालता व्हा, अन्यथा माझ्या हातून फुकट मरताल. त्या धमकीने चवताळलेल्या वीरभद्राने नाथांना धडा शिकवण्यासाठी धनुष्यावर बाण चढवला. तेव्हा नाथ त्यांना खिजवत म्हणाले, चांगली तयारी करा, तुम्हाला लढवायाचे सोंग चांगले वठवता येते. या नाथांनी तुझ्यासारखे अनेक बहुरूपी पाहिले आहेत. त्यावर वीरभद्राने उत्तर दिले की तुमचे आयुष्य आता सरते आले आहे, म्हणूनच तुम्ही या दर्पोक्ती करत आहात. अशा प्रकारे त्या दोघांनी परस्परांना बरीच आव्हाने आणि प्रतिआव्हाने दिली. तोपर्यंत मच्छिंद्रनाथही मंत्रयुक्त विभूतीने स्वतःभोवती वज्रास्त्राचे कवच निर्माण करून युद्ध सिद्धता करून बसले होते. आणि त्यानंतर सुरू झाले एक भयानक युद्ध. वीरभद्राने निर्वाण बाण सोडून त्या युद्धाची नांदी केली. नाथांनी वज्राच्या साहाय्याने त्याचे पीठ केले. त्यामुळे संतापलेल्या वीरभद्राने नाथांवर महाअनर्थकारी आणि भयानक अशा अनेक अस्त्रांचा सातत्याने वर्षाव केला. नाथांनी त्याच्या प्रत्येक अस्त्रहल्ल्याच्या अस्त्रहल्ल्याला प्रतिअस्त्रांनी चोख प्रत्युत्तर दिले. त्या अस्त्रांच्या भयंकर प्रभावाने अवघी पृथ्वी भयकंपित झाली. सर्वत्र हाहाकार माजला. पंचमहाभूते प्रक्षुब्ध झाली. ब्रह्मांडात गदारोळ उठला. कोणी कोणास हार जाईना. तेव्हा यांचे युद्ध अधिक लांबले तर ब्रह्मांडाचा पंचतत्वांचा लय होऊन युग परंपरा नष्ट होईल या भीतीने ब्रह्मा, विष्णू, महेश या तिन्ही देवांनी तेथे प्रकट होऊन मच्छिंद्रनाथ व वीरभद्र यांच्या या दोघांच्याही पराक्रमाचा गौरव केला आणि दोघांचेही हात परस्परांच्या हाती देऊन आधी त्यांचा परिचय व नंतर सख्य वचन करून दिले. तेव्हा दोघांनीही एकमेकांच्या सामर्थ्याची व पराक्रमाची मुक्तकंठाने प्रशंसा केली. त्या प्रसंगी वीरभद्राने मच्छिंद्रनाथांना त्यांची इच्छा विचारली असता नाथ म्हणाले की हे विभो, मी लोकउपकारासाठी शाबरी विद्येवर कवित्व केले असून त्याला तुमचे साह्य प्राप्त व्हावे आणि मंत्राच्या उपासकांची अपेक्षित इच्छा तुम्ही पूर्ण करावी असे मला वाटते. वीरभद्रांचे ते म्हणणे मच्छिंद्रनाथांनी मान्य करून वीरभद्रांना तसे वचनही दिले. त्यामुळे त्रिदेवांसह तेथे उपस्थित असलेल्या सर्व सुरगणांना फार आनंद झाला. नाथांना अधिक सामर्थ्यवान करण्यासाठी हरी, हर, इंद्र, अग्नी, वरुण, कुबेर, अश्विनी कुमार आदी सर्वांनी त्यांना दिव्य अस्त्रे, सिद्धी व मोठमोठे उपयुक्त वर दिले. वीरभद्र आणि नाथांच्या युद्धात यशस्वी मध्यस्थी करून सर्व देव आपापल्या स्थानी निघाले असताना मच्छिंद्रनाथांनी त्यांच्याकडे स्वर्गातील मंदाकिनीत स्नान करण्याची इच्छा बोलून दाखवली. तेव्हा श्रीहरींनी त्यांना वैकुंठाला नेले. तेथे ते वर्षभर राहिले. त्या अवधीत मंदाकिनीत नित्य स्नान कर त्यांनी केले. एकदा मेरू पर्वतावर जाऊन आपल्या पूर्वजन्मीच्या समाधीचेही दर्शनही घेतले. त्यानंतर ते कैलास, अमरावती व सत्यलोकातही जाऊन आले. अशा प्रकारे सात वर्ष देवांच्या सानिध्यात राहून मच्छिंद्रनाथ निजकार्यासाठी पुनश्च पृथ्वीवर आले आणि तीर्थाटनाला निघाले. आता श्रोतेहो, आपण या नवनाथ भक्तिसारच्या अध्यातील अध्यायातील जो सातवा अध्याय सातवा अध्यायातील जो टप्पा आहे शेवटचा, वज्रावती देवीचे दर्शन, तो पाहणार आहोत. तो पाहण्याआधी आपल्या सर्व नवनाथ भक्तांना छोटीशी विनंती आहे की चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि मराठी भक्ती परिवाराचे आपण सदस्य व्हा. लवकरच श्रावण महिना सुरू होत आहे, तर आपण त्यानिमित्ताने या नवनाथ भक्तिसारचे संपूर्ण अध्यायांचे श्रवण करावे आणि आपल्या घरा कुटुंबावरती नवनाथांची कृपा आशीर्वाद प्राप्त करून घ्यावेत अशी माझी आपल्याला विनंती आहे. व्हिडिओ जर आवडले असतील तर व्हिडिओमध्ये कमेंट्समध्ये अलख निरंजन आदेश लिहा आणि हा व्हिडिओ कमीत कमी पाच जणांना व्हॉट्सअप ग्रुपवर शेअर करा. पाहूयात वज्रावती देवीचे दर्शन. मच्छिंद्रनाथ पदभ्रमण करत केकाड देशात आले. येथे पश्चिम भागात जागृत म्हणून प्रसिद्ध असलेल्या वज्रावती देवीचे दर्शन त्यांनी घेतले. तेथे त्यांना गरम पाण्याची तीनशे साठ कुंड दिसली. ती पाहून आश्चर्यचकित झालेल्या नाथांनी त्यांच्या उपत उत्पत्तीविषयी पुजाऱ्याकडे चौकशी केली असता ते म्हणाले की पूर्वी वसिष्ठांनी या स्थानी आयोजित केलेल्या महायागाला अनेक देवता उपस्थित होत्या. त्यांनी स्वतःच्या स्नानासाठी ही कुंड निर्माण केली आणि त्यांना आपापली नावे दिली. यागाची पूर्तता झाल्यावर बारा वर्ष बारा दिवसांनी ती सर्व देवमंडळी आपापल्या स्थानी गेली, पण त्यांनी निर्माण केलेली ही कुंड मात्र तशीच राहिली.
ते ऐकून नाथांनाही तेथे एक कुंड निर्माण करावेसे वाटले. त्यांनी एका उंचवट्याची जागा निश्चित करून त्रिशूळाच्या दांडीने त्यावर तडाखा मारला. त्यामुळे तेथे एक कुंड तयार झाले. मग त्यांनी जलास्त्राचा प्रयोग करून पाताळातील भोगावतीचे जल तेथे आणले आणि त्याचवेळी अग्निमंत्र जपला. त्यामुळे अग्निसंपर्काने कुंडातील जल कडते झाले. नाथांनी त्या कुंड जलाने स्नान केले व देवीलाही पवित्र स्नान घातले. त्या स्नानाने प्रसन्न झालेल्या भगवतीने त्यांना दर्शन दिले आणि महिनाभर राहण्याची विनंती केली. त्या वास्तव्यात नाथांनी विचारले म्हणून देवीने त्यांना स्वतःच्या उत्पत्तीची कथा सांगून त्यांच्या सामर्थ्याची आणि उपकारी वृत्तीची प्रशंसा केली. त्यानंतर देवीचा निरोप घेऊन मच्छिंद्रनाथ उत्तरेकडे पुढील प्रवासाला निघून गेले. तर उत्तरेकडचा जो मच्छिंद्रनाथांचा पुढचा प्रवास आहे श्रोते होतो आपण पाहणार आहोत नवनाथ भक्तिसारच्या अध्याय आठमध्ये. अलख निरंजन आदेश.